वास बीस घ्यायची काही गरज नाही. चल चल जा आतमध्ये जा, चल चल तिकडं तिकडं, तू लहान आहेस अजून, चल तिकडं, तिकडंच खायचं, तुझी छोटी गव्हाणी आहे, जा तिकडं, चल हो मागं चल, मी इथं उभीच आहे, तू कसा येतोस बघते मी. नाही लाड करणार, वास घेऊच नकोस, हा काय गरज नाही. गव्हाणीतच तिकडंच त्या छोट्या गव्हाणीत खायचं, मोठ्या गव्हाणीत यायचं नाही, मस्का लावायचा नाही, समजलं? हा आपला पाटील आहे आणि हा पाटील असा करतोय की तो आपला पाखऱ्या जसा गव्हाणीत जपून खायला शिकलेला आहे तसंच तो पण करायला बघतोय. कारण की ही जी इथं चौघांसाठी ही गव्हाणी, ही छोटासा टपाट ठेवलेला आहे, तर ही तिघं असतात आणि आमची सर्जा राजा पण त्याच्यात कधीतरी संधी साधतात, मग त्याच्यामुळे ह्याला कमी पडतं. आणि मग ह्याचं पण असं होतंय की तो झुकून खातोय ना, मग मी का खाऊ नये, मी पण गव्हाणीत आतमध्ये जाऊन खाणार, तसं त्याची सवय लागलेली आहे. आता थोडंसं मी त्याला ओरडले दोन वेळा, त्यामुळे तो परत इथे येऊन नीट नेमाने खातोय. पण थोडा टाइम जवसर मी इथं उभी आहे तवसर तो इथे व्यवस्थित खाणार. मी इथनं दरवाजाकडे गेली की तो पुन्हा जाऊन उडी मारणार त्या गव्हाणीत, म्हणजे हाय तसं पुन्हा आपलं चालू असतं. फक्त थोडा टाइम तो असं दाखवणार की मी घाबरतोय म्हणून. आता आज आमच्याकडे आठ दिवस असा जोराचा पाऊस आहे, म्हणजे सर्वीकडे पाणीच पाणी, वारं आणि पाऊस दोन्ही सोबत असल्याने थोडं बाहेर पडणं वगैरे थोडं प्रॉब्लेममध्ये येतोय. कारण की कसं आहे, वारं वगैरे खूप असतं आणि पाऊस तर खूपच जोराचा आहे, सर्वीकडेच आहे. पण आमच्या इकडचं थोडंसं रान डोंगर भाग असल्यामुळे जास्त पाऊस आणि जास्त वारा आहे. तसंच आज थोडंसं म्हणजे नॉर्मली कमी पाऊस असल्यामुळे ह्यांना आज खाली सोडलेलं होतं फिरायला, थोडंसं पाय मोकळे करायला. बघू शकता सर्व भिजलेली आहेत आणि ती तिकडं आहे, ती तिचा पोट भरलेला आहे त्या दोघींचं, म्हणून त्यांना खायचं नाही. आणि जसं जसं आता आहे ना, आता शेडमध्ये आल्यावर थोडासा सुका चारा घातलेला आहे आपला हरभऱ्याचा भुसकट आणि ते खात आहे. ज्याचं ज्याचं पोट भरेल तो असा व्यवस्थित अगदी साईडला जाऊन एका कोपऱ्यात बसणार. काही लोक असं बोलतात की जी मेंढरं आहेत आपली, ते मेंढरं म्हणजे असं बाहेरनं फिरून वगैरे हिरवा चारा वगैरे घातला की पावसात सहसा पाणी वगैरे पियत नाही. तर कसं आहे ना, आता आमच्याकडे मे महिन्यात उन्हाळ्यात स्टोअर केलेला हरभऱ्याचा भुसकाट आहे. तर बाकीचा तुरीचा वगैरे मला माहीत नाही, कारण की माझ्याकडे आता फक्त हरभऱ्याचा भुसकाट आहे, त्यामुळे मला फक्त हरभऱ्याचा माहिती आहे. त्यामुळे हरभऱ्याचा भुसकाट हा ना पावसाळ्यासाठी स्टोअर केलेलं होतं आणि आता आता ती भिजून आलेली आहे. आणि भिजून आल्यावर म्हणजे बाहेरनं हिरवं गवत वगैरे खाऊन आलेले आहेत, पावसाचं पाऊस चा पाणी वगैरे भरपूर आहे आणि तिथून असं चरून वगैरे आलेलं आहे. त्या गवतासोबत त्यांना पाणी वगैरे पण खूप पोटात गेलेलं आहे. तरी सुद्धा इथे आल्यावर त्यांना तो सुका चारा घातलेला आहे, हरभऱ्याचा भुसकाट, थोडासा आंबट वगैरे असतो, तो पण आवडीने खात आहे. त्यांच्याला ज्याला गरज आहे तो अगदी खाऊन एका साईडला जातोय. तरी सुद्धा तिथे बघा बकेट भरून ठेवलेली आहे.
आता काही लोक म्हणजे आमच्या इथली पण अशीच बोलतात की पावसाळ्यात पाणी पितात का? तर कसं आहे ना की हरभऱ्याच्या भुसकाट जो खातायत, थोडासा आंबट वगैरे असल्याने त्यांना तहान वगैरे लागते, त्यामुळे ती बकेट भरून जेवढी पाणी आम्ही ठेवतो तेवढी पा बकेट भरून पाणी ही सर्वजण पितात. मग असं आहे की आपण जेव्हा पण म्हणजे पावसाळ्यात वगैरे असं बाहेर चरत चरायला वगैरे सोडतो, त्याच्यानंतर मात्र घरी आल्यावर असं थोडंसं सुका चारा वगैरे किंवा हरभऱ्याचा भुसकाट वगैरे घालणं खूप गरजेचं आहे, की त्याने काय होतंय त्यांच्या शरीराला ऊब पण येते आणि त्यांच्यासाठी गरजेसाठी पाणी वगैरे पण गरजेचं आहे. आणि त्यांचं शरीर जो मेंटेन आहे, त्यांची बॉडी स्ट्रक्चर वगैरे तो व्यवस्थित तसाच राहतो, कारण की ती खाताना हिरवा चारा सुद्धा व्यवस्थित खातायत आणि सुका चारा सुद्धा खातायत आणि पाणी सुद्धा व्यवस्थितपणे त्याने पियायचं चालू ठेवलेलं आहे, असं बंद वगैरे केलेलं नाहीये. आता तुम्ही बोलाल की सोडतायत वगैरे आणि कानीट वगैरे आहेत, तर कसं आहे ना की आता ज्या दोन मेंढ्या आहेत, गाभण आहेत, त्या याला आता जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना त्यांच्या शरीराची हालचाल आणि व्यायाम होणं गरजेचं आहे. तेव्हा त्या दोघींसाठी आता त्या दोघींना सोडल्यावर हे गप राहणार आहेत का? तर नाही, म्हणून ह्या दोघींना सोडता वेळी त्यांना पण सोडायचं आहे. आता आमचा असा परफेक्ट ग्राउंड नाही आहे थोडासा, पण त्याला जाळी वगैरे असं काहीच मारलेलं नाही, त्यामुळे काय होतंय सोडलं की स्ट्रेट ते अगदी गवतात ठो जातात. आपले जो गवत लावलेला आहे त्या गवतात डायरेक्ट जातात. आणि असं नाही की गवतात जात आहेत म्हणून गवत वगैरे संपेल, तर काही नाहीये, गवताला काही प्रॉब्लेम येत नाहीये. गवत आपल्या रीतीने तो व्यवस्थित वाढत आहे, संपत नाही, काही नाहीये, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त एवढंच आहे ते कांट्यांचं वगैरे आहे. तसंच रानात पण चारा वगैरे खूप आहे, पण आमच्याकडे जनावरांचा पण तसा त्रास आहे, म्हणून रानात सोडायचा प्रश्न येत नाही. पण पाय मोकळे करायला थोडेफार सोडतो आणि त्या थोडेफार सोडतो त्याच्यात ती सरळ खाली जातात, त्यामुळे तो गवत खाऊन येतात आणि तो गवत खाऊन आल्याच्या नंतर हा थोडासा आपला सुका चारा देणं गरजेचं आहे. त्यामुळे ती अगदी व्यवस्थित राहतात खाऊन वगैरे, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि त्या दोन मेंढ्यांचं त्यांचं वॉकिंग पण चांगलं होतंय, कारण की त्यांच्या शरीराची हालचाल जशी पाहिजे तशी होते आणि मेंढरांचं पाणी वगैरे पिल्यामुळे ह्या पावसात आत्ताच्या ह्या वेळी आम्ही मुरघास पण स्वतः ह्या ह्यांच्यासाठी खास करून केलेलं आणि सुका चारा पण स्टोअर केलेला. त्यामुळे असं झालंय की गेल्या वर्षीत आणि ह्या वर्षी थोडासा फरक आहे, ज्याने की गेल्या वर्षी आमच्याकडं सुक्या चाऱ्याचा पण थोडासा गडबड होती, मुरघास आम्हाला स्वतः विकत आणायला लागत होता, त्यामुळे थोडंसं कुठेतरी हे होतं. पण आता स्वतःचं सर्व स्टोअर केलेलं आहे आणि मुरघास पण स्वतःचा होता, त्यामुळे अगदी आनंदाने आणि चांगली आहेत मेंढरं. त्यांच्या अशा बॉडीत वगैरे काही कमी वगैरे झालं नाहीये, जसे आहेत तसे व्यवस्थित आहेत. सगळ्यात आमचा शेडवरचा आळशी माणूस, आता याने खाल्लंय, फिरून आलंय मस्तपैकी, मनात तर नसतो पण तरी पण आपलं गेलाय जीवाच्या कार्य खाऊन आलंय, सुका चारा आता खाल्लाय आणि बघू शकता गव्हाणीतच तो झोपा काढतोय. आता अक्षरशः त्याने डोळे बंद केलेले होते आणि बघतोय सुद्धा खूप छानपैकी.
आणि हा सगळ्यात आळशी आमच्या शेडवरचा माणूस आहे हा. ह्या ज्या मेंढ्या आहेत, आता पावसात वगैरे एवढं सोडतोय आम्ही, तरी पण कसं आहे, या मेंढ्यांना एक सवय आहे, ते म्हणजे कसं पावसात भिजून आल्यावरती अंग झटकतात आणि अंग झटकल्याने जेवढा त्यांच्या अंगावर पाणी असतं तो सर्व निघून जातो आणि जशा आहेत तशा पुन्हा होतात. तसं ही नाही. आता ही जी आमच्याकडे विजापुरी आहे एक, ती विजापुरी ना आग- अंग बिंग झटकत नाही. क्वचित किती कधीतरी ते ह्या लोकांचा बघून जर एक दिवस झटकलं तर झटकलं, आणि नाही म्हणूनच तिला थंडी वगैरे लागते, कारण की तो जो पाणी असतो तो झटकला की निघून जातो, पण ती झटकत नाही, त्यामुळे तिला थंडी वगैरे लागते. आणि ह्यांचा मेंढ्यांचं असं आहे की मेंढी पालनात कधी पण तुम्हाला बघायला भेटेल की मेंढ्यांचं पोट भरलं की साईडला उभ्या तरी राहतील किंवा एका ठिकाणी जाऊन बसतील तरी, पण शेळी पालनात मात्र असं क्वचित कधीतरी बघायला भेटेल की एखाद्या शेळीचं पोट भरलंय आणि ती साईडला जाऊन बसलेली आहे. तसं आम्हाला ह्या मेंढरांचा प्रत्येक वेळेला बघायला भेटतं की यांचं पोट भरलेलं आहे, त्यामुळे ती साईडला जाऊन बसलेली आहे. आता मेंढी पालनात बघू शकता तुम्ही की ती बघा, ती तिकडे उभी आहे, अगदी शांत आहे, कारण की तिचा पोट भरलेला आहे. असं नाही की गव्हाणीत चारा नाही, तर बघू शकता गव्हाणीत चारा वगैरे खूप आहे. आता ही पण इथं शांत आहे, कारण की हिचाही पोट भरलेलं आहे, तिचा रवत वगैरे चालू आहे. असं आहे की ह्यांचं पोट भरलं की अगदी साईडला होतात आणि अशी जी आळशी असतात ती पोट भरलं की झोपा काढत असतात. आता हे आता आमचे जे मेल आहेत तिन्हीच्या तिन्ही, आता मोठे तर झालेले आहेत हे, आणि तिन्हीच्या तिन्ही मेंढ्यांना ना शिंगा आहेत, छोटी छोटी शिंगा आलेली आहेत, तिघांना सुद्धा आलेली आहेत आणि तिघही शिंगाळू आहेत, त्यामुळे खूप छान वाटतंय आणि रावडी पण होणार ही.